दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नहीं उठा सकते मेरे पे. प्लीज, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे.
अरे धीरे बोला इधर.
आप चिल्ला रहे हो.
कितने जोर से बोल रहे?
आप चिल्ला रहे हो.
झाले तर मारीला मी.
ए, don't behave yourself.
हरामी साल्या.
ए, गाली नका देऊ. गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो? गाली किसको दे रहे हो?
मुंबईत घडलेल्या धक्कादायक प्रकाराची राज्य मानवाधिकार आयोगाने गंभीर दखल घेतली आहे. बीपी रोड police ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेलेल्या महिलेवर महिला police उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी उद्धट आणि अरेरावीपूर्ण वर्तन केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. इतकंच नव्हे तर तक्रारदार महिलेने त्यांचं नाव विचारलं असता स्वतःच्या नावाची नेमप्लेटच महिलेच्या अंगावर फेकून मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणाची दखल घेत साई सावली फाउंडेशन व अखिल भारतीय पत्रकार संघ अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांनी राज्य मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवर आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती अनंत बंदर यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले. संबंधित police उपनिरीक्षक दुर्गा खर्डे, मुंबईचे police आयुक्त देवेन भारती आणि परिमंडळ दोनचे police उपायुक्त यांना नोटीस बजावण्यात आली असून सहा आठवड्यात सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, अन्यथा कायदेशीर कारवाई होईल असा सज्जड इशारा आयोगाने दिला आहे.
मुंबई येथील व्ही पी नगर police स्टेशन येथे एक महिला तक्रार देण्यासाठी गेली असता तेथील उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित तक्रारदाराशी अतिशय चुकीच्या पद्धतीने वर्तन केल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. या व्हिडिओ क्लिपच्या आधारे संबंधित police अधिकाऱ्याची मानवाधिकार आयोगाकडे आम्ही तक्रार केली होती. या तक्रारीची मानवाधिकार आयोगाने गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्याला तसेच त्यांच्या वरिष्ठांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
या घटनेमुळे संपूर्ण police दलाची प्रतिमा मलिन होत असून संबंधित महिला अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी तक्रारीत करण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.